आषाढी वारी निमित्त सांगलीतील माऊली सेवा ग्रुप करतोय खर्या अर्थाने माऊलींची सेवा.
आज आपण नातेपुते अ, तो फलटण हा जो रस्ता आहे तर या, या रोडवर आहे. अ, या ठिकाणी आषाढी वारी चालू आहे आणि सांगलीतील माऊली ग्रुप जो गेली सात वर्षे या वारकऱ्यांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. पहाटे चार वाजल्याच्या सुमारापासून या वारकऱ्यांच्या साठी नाश्ता, चहा, बिस्किट तसेच ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी फळफळावळ आणि राजगिऱ्याचे लाडू म्हणजे हा सगळा एक मेवा घेऊन ही लोक सात वर्ष या ठिकाणी येऊन सेवा देत आहेत. जवळपास शंभर आणि शेकडोच्या संख्येने या माऊली ग्रुप या ठिकाणी कार्यरत आहे. सात वर्षापासून अ, अखंड पंचवीस ते तीस वारकऱ्यांना अ, नाश पंचवीस ते तीस हजार वारकऱ्यांना या ठिकाणाहून नाश्ता पोहोचवला जातो आणि त्यांची सेवा केली जाते. तर सूळ म्हणून जे आहेत, सूळ परिवारातर्फे अ, या सगळ्या राहण्याची म्हणजे या ठिकाणी आपल्याला नाश्ता वगैरे आणि जागेची व्यवस्था सूळ परिवारातर्फे कर- केली जाते. तर आपण जाणून घेऊयात की अ, गेली म्हणजे किती वर्षापासून त्यांची ही सेवा चालू आहे. नमस्ते, अ, आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर गणेश जालिंदर सोळ.
आपण सांगा, ही सेवा तुम्ही म्हणजे कधीपासून करताय आणि कसं मनात आलं की आपण माऊलीची सेवा करावी?
नाही, इथं अनेक वर्षांपासून लोक येतात आणि ते रिक्वेस्ट करतात की आम्हाला कुठं जागा भेटेल का, आणि आपण बिनशर्त त्यांना जे जे का आपल्याकडून सपोर्ट करता येईल ते आपण देत राहतो. ते असेच ते एक महिना एक महिना आधी आले होते, मग आमच्या काकांना भेटले, त्यांनी रिक्वेस्ट केली की बाबा आम्हाला इथं जागा भेटेल का. त्यांनी व्हॉट्सअपवरती नंबर ही घेऊन मग त्यांना सांगितलं की बाबा आता इथून पुढे ही जागा ही तुमच्यासाठीच रिझर्व्ह केली जाईल.
धन्यवाद.
आभारी आहोत.
अतिशय अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे. आपण जाणून म्हणजे आपल्याला माहितीच आहे की माऊलीसाठी अखंड ब्रह्मांड आणि अखंड विश्व सुद्धा कमी पडतंय असा या ठिकाणी आपण बघतोय. तर माऊली ग्रुपसाठी प्रत्येक वर्षी काम करणारे आणि सेवा देणारे अ, हे जे सर्व मोठा ग्रुप आहे तर हा पूर्ण सांगलीतून येतोय. तन मन धन अ, सर्व अर्पण करून ही लोक ही सेवा करतायत. तर अ, इथं आपण सुनील आलदर, अ, त्याचप्रमाणे पोपट सरगर आणि अ, चिकोडीकर यमगर, अ, तसेच गणेश पवार, अ, अ, संतोष जाधव, माणिक गोसावी, अ, शिवाजी पाटील शिराळे, तर यासह अनेक लोक आहेत जे सांगलीतून येऊन इथं सेवा देतात. हा, सतीश गोरे. तर या सर्वांनी मिळून ही जी अ, सेवेचा सेवेचा वसा घेतलाय तर तो खरोखर आपण सुनील आलदर, अ, त्याचप्रमाणे पोपट सरगर आणि अ, चिकोडीकर यमगर, अ, तसेच गणेश पवार, अ, अ, संतोष जाधव, माणिक गोसावी, अ, शिवाजी पाटील शिराळे, तर यासह अनेक लोक आहेत जे सांगलीतून येऊन इथं सेवा देतात. हा, सतीश गोरे. तर या सर्वांनी मिळून ही जी अ, सेवेचा सेवेचा वसा
असताना सगळ्यांच्या ह्याच्यातून विचार कल्पना सुचली आणि सगळ्यांनी मिळून यशस्वीपणे गेले सात वर्ष आम्ही राबवत आहोत.
अतिशय चांगला उपक्रम आहे. यामध्ये संतोष जाधव आणि त्यांची अ, सरपकट्ट्याची टीम, तर अ, यांनी सुद्धा अ, सक्रिय सहभाग घेतलेला आहे. तर त्यांच्याकडून सुद्धा त्यांचं ठीक आहे, त्यांनी असं व्रत घेतलंय की ते या ठिकाणी आपलं बोलून दाखवणार नाहीत. आम्ही काय जे कार्य करतो तर ते बोलून काय दाखवायचं, तर त्याची प्रसिद्धी नको आहे, इतकंच त्यांची अपेक्षा आहे. तर इथे पोपट सरगर, तर हे यांचे आचारी, तर ही आचारींची पूर्ण टीम आहे. ती गेली काल संध्याकाळपासून अ, इथं आपली सर्व सामुग्रीसह एका ट्रकमधून ते येत आहेत आणि अखंड मोफत सेवा देत आहेत. तर अं, यातला आपला अनुभव सांगा.
अनुभव माझा पहिल्यांदाच आहे. मी आलो. यांचे भाऊ यांचे भाऊ भाऊ येत होते, मी पहिल्यांदाच आलो.
हे ओतारी आहेत, यांचे अ, भाऊ येत होते इतके वर्ष. यांचे भाऊ जे आहेत तर त्यांनी सेवा दिलेली आहे. सर्वांना अ, अल्पोपहार करून द्यायची, तयारी करून द्यायची. तर त्यांचं आकस्मिक निधन झाल्यामुळं यावर्षीपासून त्यांचे हे जे भाऊ आहेत ओतारींचे, तर ते आलेत आणि ते सेवा देत आहेत. असेच हर एक क्षेत्रातले हर एक लोक इथं आहेत. आपण बघतो की प्रत्येकाने आपापला व्यवसाय आजच्या दिवसासाठी बंद ठेवलेला आहे, कारण आपण पाहतो की प्रत्येकाला आज सगळ्या गोष्टी जमतात पण वेळेचाच अभाव आहे. परंतु माऊलीच्या ह्या कामासाठी आणि तिथल्या वारकऱ्यांची सेवा करायसाठी प्रत्येकाने आपापला वेळ राखीव काढून ठेवलेला आहे आणि अशीच त्यांच्या हातून अखंड सेवा कार्यरत चालू राहावी हीच ईश्वरचरणी आमची प्रार्थना आहे. मी कॅमेरामन विनायकसह Sangli Prahar न्यूज साठी नीता पाटील. धन्यवाद.
रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी डबल घेऊन रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
हो, तेवढं ते आमच्या.
घेते घेते, थांब रे. हो हो, घ्या घ्या. हो सरकार, मागे या माग. वारकरी साहेब मागण्या या. हा हा, चल. हा, घेतला. हा, ओके. हो हो, घेतला घेतला काका. एक एक मिनिट, काय बोललं का? थांबा.
जास्त कॅमेरा थांबे माझ्यापाशी.
बोला तुका महाराज विठ्ठल.